नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत वाढतील, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी बाजारातून संमिश्र वार्ता येत आहे. वर्धा बाजार समितीत कापसाला दरामध्ये तब तब्बल आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा टप्पा गाठल्याने शेतकऱ्यांचा आशा उंचावल्या आहे. यासोबत सिंधू सेलू येथे दर सात हजार दोनशे साठ रुपयावर पोहोचल्याने शेतकऱ्यांनी माल रोखून धरल्याचा परिणाम दिसत आहे. ही तेजी केवळ मोजक्याच बाजारपेठापुरती मर्यादित असून राज्यातील बहुतांश ठिकाणी शेतकऱ्यांच्या आज अमरावती आणि कळमेश्वर यासारख्या बाजारपेठामध्ये सर्वसाधारण दर सहा हजार सातशे ते सहा हजार आठशे रुपयांच्या घरात अडकून पडले आहे. तर काही ठिकाणी दर सहा हजार पाचशे रुपयांच्या खाली आहे. वाढलेला उत्पादन खर्च पाहता सात हजार रुपयापेक्षा कमी मिळणारा दर शेतकऱ्यांसाठी तोट्याचा सौदा आहे. काल मिळालेल्या उच्चांक दरामुळे बाजारात तेजी येईल अशी अपेक्षा आहे, पण आज आजच्या दराने ती फोल ठरवली आहे. जोपर्यंत सर्वसाधारण सातत्याने सौदा आहे. काल मिळालेल्या उच्चांक दरामुळे बाजारात तेजी येईल अशी अपेक्षा होती, पण आज दरांनी मोठी तोल फोल ठरवली आहे. जोपर्यंत सर्वसाधारण दर सातत्याने आठ हजार रुपयांच्या वर जात नाही तोपर्यंत कापूस विकणे परवडणार नाही अशी स्पष्ट भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. तर चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती नंदुरबार, आवक आलेली पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे, कमाल दर भेटले आठ हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आलेली त्र्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे, कमाल दर भेटले आठ हजार एकशे ऐंशी आणि सर्वात दर भेटले सात हजार नऊशे आठ अठ्ठ्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती भद्रावती जात आहे आठशे जात आहे लोकल, आवक आलेली आठशे तीन क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे, कमाल दर भेटले आठ हजार एकशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे पंचा पंचावन्न रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली तेराशे सोळा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार एकशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले आठ हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली सहाशे सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे बारा रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार नऊशे एकोणचाळीस रुपये. हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. तर चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये आपल्याकडे काही बाजार समित्यांच्या पावती आलेल्या आहे मित्रांनो. तर पहिली बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मानवत, शेतकऱ्याचे नाव आहे अनिल देशमुख, जात आहे पडेगाव, खरेदीदाराचे नाव आहे स्वामी समर्थ. या ठिकाणी त्यांना कापसाला दर भेटलेला आहे सात हजार दोनशे रुपये. तर त्यानंतरची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव आहे दिगंबर विठ्ठलराव जाधव, जात आहे लोहरा, खरेदीदाराचे नाव आहे संपत भागीराम. तर या ठिकाणी त्यांना कमीत कमी दर भेटला आहे सात हजार एकशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव आहे सुरेश मुळे ईश्वर, खरेदीदाराचे नाव आहे व्यंकटेश व्यंकटेश क हे, तर त्यांना त्या ठिकाणी कापसाला दर भेटला आहे सात हजार एकशे वीस रुपये. त्यानंतरची वा पावती आहे शेतकऱ्याचे नाव आहे नवनाथ जाधव, त्या ठिकाणी त्यांनी आवक कापूस आणलेला होता, तर त्यांना कापसाला भाव भेटले आहे सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये. पुढची बाजार पुढची पावती आहे, शेतकऱ्याचे नाव आहे प्रल्हाद शाहू शाहूराव काळे, जात आहे पिंपळगाव. खरेदीदाराचे नाव त्या ठिकाणी काही एस बी दिलेले आहे. तर कापसाला भाव दर भेटले सहा हजार सात हजार एकशे पासष्ट रुपये. त्यानंतरचे शेतकऱ्याचे नाव आहे गणपत काळे, जात आहे करंजी. खरेदीदाराचे नाव आहे महादेव. कमीत त्या ठिकाणी कापसाला भाव भेटला आहे सात हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतरची शेतकऱ्याची पावती आलेली आहे, शेतकऱ्याचे नाव आहे रामभाऊ सरोदे, जात आहे न नाजगाव. या ठिकाणी त्यांना सा कापसाला भाव भेटले सहा हजार नऊशे पस्तीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तर काही पावते आलेले होते, आम्ही ते तुमच्यापर्यंत पाठवल्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.